अहमदनगरमधील बाराबाभळी महेशनगर या ठिकाणी विद्युत विभागाचा भोंगळ कारभार सुरू असल्याचा प्रकार पाहायला मिळतोय. अहमदनगर शहरालगत असलेल्या बाराबाभळी येथील महेशनगर परिसरात विद्युत विभागातील कर्मचारी शिंदे आणि बडे हे स्वतःच आर्थिक हितासाठी विद्युत विभागाच्या पोलवर चढून अनधिकृतपणे आकडे टाकून वीज पुरवठा करतात. यात विद्युत विभागाचं मोठं नुकसान होत आहे. महेशनगरमधील नागरिकांनी विद्युत विभागाला अधिकृत वीज मीटर मागितल्यास हे दोन कर्मचारी स्वतःच वीज मीटर न देता आकडे टाकून देण्याचं काम करतायत. शिंदे आणि बडेचा एवढा दबदबा निर्माण झालाय की येथील काही नागरिकांना विद्युत विभागात जाण्याची गरजच भासत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून विद्युत विभागाची मोठी फसवणूक हे दोघे जण या ठिकाणी करतायत. तर हा विद्युत विभागाचा मोठा भोंगळ कारभार कधी थांबणार असा प्रश्नही उपस्थित होतोय. जर कोणी शिंदे आणि बडे यांच्या विरुद्ध तक्रार करण्यासाठी जात असेल तर त्यांच्या घराची वीज हे दोघे जण कट करतात आणि त्यांना अंधारात ठेवतात. त्यामुळे या भीतीने त्यांच्या विरुद्ध कोणताच नागरिक लवकर तक्रार देण्यासाठी जात नाहीये. तर महेश नगर परिसरात अर्ध्यापेक्षा जास्त सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांची वसाहत आहे, तरी देखील हे अधिकारी कर्मचारी का शांत आहे? तसेच या भागात बडे आणि शिंदेची मोठी दहशत निर्माण झाली असून त्यांच्यावर प्रशासन कधी कारवाई करणार अशी मागणी नागरिक करतायत. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.